नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं Atul sir only ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज या सेशनमध्ये आपल्याला ॲक्टिव्ह व्हॉइस passive व्हॉइसच कन्सेप्ट पाहायचा आहे. पण जर तुमच्या वाक्यांची सुरुवात it is म्हणजेच पहा लिहून देतो मी, it is time किंवा it was time ह्याने जर झाले असेल तर मग त्याचं ॲक्टिव्हचं पॅसिव्ह म्हणजेच ही वाक्यरचना तुमची कशातली ॲक्टिव्हची आहे, मग ह्याचं passive voice कसं करायचं? ओके, आणि जर वाक्यांची सुरुवात ही जर People से People से आणि they say हे जर झाली असेल तर त्याचं ॲक्टिव्हचं पॅसिव्ह कसं करायचं, आज आपण हेच कन्सेप्ट पाहणार आहोत. पहा, हे जी पहिली कन्सेप्ट आहे आपला it is time. बघू ह्याची एक वाक्यरचना घेऊ, तुम्हाला त्याचे नियम लिहून देतो आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला त्याचं सोल्युशन पण देईल. बघा, it is time to to take the medicine. Okay, it is time to take the medicine. आता तुम्हाला काय करायचंय, ह्याचा नियम पहिला पहिला नियम काय की तुम्हाला it is time पर्यंत आहे तसंच लिहायचंय. बघा, जर तुमच्या वाक्याची सुरुवात it is time किंवा it was टाइमने जर झाली असेल तर तुम्हाला काय करायचंय, it is time पर्यंत हे वाक्य आहे तसंच लिहायचंय. त्याच्यानंतर काय करायचंय तुम्हाला, फॉर काय, बघा तुम्हाला लिहून देतो, it is time पर्यंत वाक्य लिहिणे. त्यानंतर काय करायचंय तुम्हाला, फॉर घेणे, त्याच्यानंतर आहे कर्म घेणे, सॉरी कर्म घेऊन, नंतर टू बी आणि क्रियापदाचे तिसरे रूप घेणे. बघा हे नियम आहेत त्याचे. आता याचं आपण वाक्यांचं सोल्युशन बघू. बघा काय करायचंय, it is time नंतर काय घ्यायचंय फॉर आणि त्यानंतर कर्म. कर्म काय आहे याच्यामध्ये, तर मेडिसिन घ्या, the medicine.
नंतर काय आहे, कर्म घेतलं, नंतर टू बी, नंतर काय वर्ब, त्याचं थर्ड फॉर्म. म्हणजेच काय, it is time for the medicine to be taken. काय, it is time to the sorry it is time to take the medicine. ह्या वाक्याचं तुमचं passive voice it is time for the medicine to be taken, म्हणजे तुमची मेडिसिन घेण्याची वेळ झालेली आहे, हीच ती वेळ आहे मेडिसिन घेण्याची. ओके, आता हे झालं इज असता. आता जर हेच वाक्य तुमचं पास्टमध्ये असेल तर तुम्हाला पण सेम हेच नियम वापरायचे. ओके, फक्त काय होईल, इथं इजच्या ऐवजी काय होईल, वॉज हे. म्हणजेच बघा, was it is time to take the rest. बघा आपण थोडंसं चेंज करू, मेडिसिनच्या ऐवजी रेस्ट घेऊ. It was time to take the rest. बघा आता ह्याचं वाक्यात म्हणजे passive voice मध्ये कसं करायचं ते बघा. नियम काय म्हणतो आपल्याला, पहिल्यांदा नियम काय घ्यायचा आपल्याला, it was पर्यंत तुम्हाला वाक्य लिहायचंय. घेतलं it was time, त्यानंतर काय घ्यायचं फॉर, नंतर काय घ्यायचं कर्म घेऊन, म्हणजे कर्म घ्यायचा the rest, त्यानंतर काय काय करायचं टू बी घ्यायचं, हे तुम्हाला इथं ऍड करायचंय टू बी, नंतर क्रियापदाचं थर्ड फॉर्म म्हणजे टेकन. म्हणजे it was time for the rest to be taken. बघा ज्यावेळेस तुमच्या वाक्यांची सुरुवात it was time किंवा it is टाइमने होते त्यावेळेस तुम्हाला ह्या नियमानुसार तुम्हाला ते वाक्यरचना बनवायची. आता ह्याच्यानंतरचा जो कन्सेप्ट आहे तुमचा पीपल से, आणि हे लिहून घ्या वाटलं तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून बघा. पीपल से आणि दे से या वाक्यांची सुरुवात अशी होते त्यावेळेस तुम्हाला काय करायचं बघा. पहिली वाक्यरचना आहे people say, people say that Ram is clever. Okay, आता ह्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, पीपल से ऐवजी तुम्हाला काय करायचंय इथं it is said that, तुम्हाला फक्त एवढंच एक त्याच्यामध्ये ऍड करायचंय, हे काढायचं, पीपल से काढून टाकायचं आणि त्याच्याऐवजी it is said that Ram is a clever, sorry Ram is clever. Okay, sorry क्लेवरची spelling चुकली आहे माझी, रेक्टिफाय करून घ्या, होतात चुका. क्लेवर म्हणजे हुशार. बघा तुम्हाला काय करायचंय, पीपल से काढायचंय आणि त्याच्याऐवजी काय घ्यायचंय, it is said that Ram is clever. आता त्याच्यानंतरचे वाक्यरचना आहे, they say that Sonu is a beautiful girl. बघा आता ह्याच्यामध्ये काय करायचं तुम्हाला, हा जो दे से आहे हे काढायचं आणि त्याच्याऐवजी काय घ्यायचं, it is said that Sonu is a beautiful girl. Okay, बघा काही याच्यामध्ये चेंजेस नाही, गडबडून जायचं नाही, कन्फ्युजन करून घ्यायचं नाही, आहे या सूत्राने बनवा, तुमची वाक्यरचना बरोबर येऊन जाईल. बघा it is किंवा it was time असेल तर काय करायचंय, वाक्य तुम्हाला it is time पर्यंत लिहायचंय, त्याच्यानंतर कर फॉर घ्यायचं आहे, त्यानंतर कर्म घेऊन त्याच्यानंतर लगेच तुम्हाला टू बी आणि नंतर वर्बचं थर्ड फॉर्म. ओके, त्याच्यानंतर काय की पीपल से आणि दे से असेल तर काय करायचं, हे काढायचं आणि त्याच्याऐवजी काय करायचं, it is sed, काय it is sed घ्यायचं आणि त्यानंतर वाक्य आहे तसंच that that लावायचं आणि वाक्य आहे तसंच लिहून काढायचं. बघा तुमचा एक मार्क फिक्स इथं होऊन जाईल. बघा हे जे कन्सेप्ट आहेत हे आपले क्लिअर नसतात, त्याच्यामुळे आपल्याला ग्रामर किंवा ग्रॅमॅटिकल प्रोग्राम हा तुम्हाला अवघड वाटतो. बघा तुम्हाला सांगितले सराव करा. याच्या आधीच्या लेक्चरमध्ये मी काय सांगितलं होतं की तुम्हाला आज्ञार्थिक वाक्याचं ऍक्टिव्हचं पॅसिव्ह कसं करायचं, त्याचं पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोन्ही कन्सेप्ट क्लिअर करून दिलेत. जर तुमच्या वाक्याची सुरुवात जर प्लीजने झाली असेल म्हणजे प्लीज ओपन the door, त्याचं ऍक्टिव्हचं पॅसिव्ह कसं करायचं तेही सांगितले. बघा काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आता नेक्स्ट सेशनमध्ये आपण काय करणार आहोत, इंटरोगेटिव्ह सेंटेन्सचं ऍक्टिव्हचं पॅसिव्ह कसं करायचं तेच पुढील सेशनमध्ये घेणार आहोत. तर तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र.